शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील आईच्या नावाने सिंचन विहिरीला निधी मिळण्यासाठी विस्तार अधिकारी पाटील यांच्याकडे गेले असताना तुमचे पैसे काढून देईल, पाच हजार रुपये लागतील. ते पैसे घेताना धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने स्टेट बँकेच्या समोर रंगेहात पकडले. सदर वन जमिनीवर सिंचन विहीर खोदण्यासाठी सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस मध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत चार लाख रुपये निधी मिळते, ती मंजूर करण्यासाठी शासकीय अनुदान मंजूर झाले होते. लोकसेवा यांनी सिंचन विहिरीच्या जागी स्थळ पाहणी करून तक्रारीवर त्यांच्या आईचा फोटो काढून नेला होता व लाईन आउट करण्यासाठी पाटील यांनी पाच हजार रुपयांची मागणी केली होती. ती रक्कम घेऊन स्टेट बँकेसमोर स्वतः पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आलं असून त्याच्याविरुद्ध शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अंग झडती घेऊन वस्तू आरोपीच्या पॉकेटमध्ये मिळालेले पैसे दोन हजार तीनशे पन्नास रुपये, एसीबी एसबीआयचे एटीएम कार्ड तसेच आरोपीची घरझडती देखील सुरू आहे. आरोपीचे मोबाईल ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाई पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच संबंधित सापळा परीक्षण अधिकारी सचिन साळुंके, उपपोलीस अधीक्षक धुळे पंकज शिंदे, कारवाईच्या पथक पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, राजन देशमुख, राजन कदम, मुकेश अहिरे, परवीन मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर तसेच मार्गदर्शक पोलीस अधीक्षक नाशिक. यावेळेस नागरिकांना जाहीर करण्यात आले. कोणतेही शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांचे वतीने कोणीही शासकीय काम नावाखाली पैसे मागत असतील तर तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.